रक्षाबंधनासारख्या पवित्र सणाला सामाजिक बांधिलकीची आणि स्वच्छतेच्या संदेशाची जोड देत AMRAVATI महानगरपालिकेने एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय. महानगरपालिका प्राथमिक व माध्यमिक शाळा जेवड येथे मनपा आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, शालेय विद्यार्थिनी तसेच बचत गट महिला यांनी स्वतः स्वच्छता कर्मचाऱ्यांना राखी बांधून स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. या उपक्रमात स्वच्छता, वृक्ष संवर्धन आणि सामाजिक समरसतेचे सकारात्मक संदेश देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयुक्त सौम्या शर्मा चांडक होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, शहर समन्वयक श्वेता बोके व वहीद खान यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि संत गाडगेबाबांच्या प्रतिमेला अभिवादन करून झाली आहे. तर लेझिमच्या तालात स्वच्छतेचा जागर करत उपस्थितांचं स्वागत करण्यात आलंय. आयुक्त सौम्या शर्मा चांडक आणि अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांना राखी बांधत त्यांचा सन्मान केलाय. शाळेतील विद्यार्थिनींनी सुद्धा कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांच्या कार्याचा गौरव केलाय. या राख्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केल्या होत्या, ज्यामुळे या उपक्रमाला विशेष भावनिक आणि शैक्षणिक मूल्य प्राप्त झालं. विद्यार्थ्यांनी राखी स्वच्छतेची नावाची नाटिका सादर करून स्वच्छतेचं महत्त्व प्रभावीपणे मांडलं. तर स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या स्वच्छता दूतांचा आयुक्तांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. या प्रसंगी आपल्या परिसरातील स्वच्छतेसाठी सामूहिक जबाबदारी घ्या, शाळा, संस्था, सोसायट्या आणि दुकानदारांनी स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घ्या, वृक्षारोपण व संवर्धनाला प्रोत्साहन द्या, असे आवाहन मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी यावेळी केलंय. Bureau report, R C N news.